मैत्रिणींनो, अर्धवट झोप किंवा मानसिक ताणतणावही मुरुम वाढवण्यास मदत करतात. त्यामुळे पुरेशी झोप घेणं आणि मानसिक तणावातून मुक्ती मिळवणं गरजेचं असतं. धूम्रपान आणि तंबाखूजन्य पदार्थांचं सेवन आरोग्याला जसं अपायकारक आहे, तसंच मुरुम वाढवण्यासही ते कारणीभूत ठरतं. घामामुळं चेहरा तेलकट होऊन त्वचेवरची सूक्ष्म छिद्र बंद होतात आणि त्यामुळं पी ॲक्ने नावाचा बॅक्टेरिया वाढून चेहऱ्यावर लाल पुटकुळ्या येतात. रक्तचंदन, कडूलिंबाची पानं, तुळशीची पानं, मसूर डाळ यांचं समप्रमाणात मिश्रण वाटून त्याची पेस्ट करावी आणि सकाळी आंघोळी अगोदर चेहऱ्याला लावावी. सुकल्यानंतर कोमट पाण्यानं चेहरा धुवून घ्यावा.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा thanevarta तुमच्या सोयीनं, कधीही, केव्हाही, कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम, अर्थातच thanevarta.
लावण्य मंत्र या सदरात आपल्याला जर लावण्य मंत्र द्यायचा असेल तर 2545 2222 या दूरध्वनीवर आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.